नमस्कार. सागर दुधाने शेतकऱ्यांचा विषय घेऊन आमरण उपोषण करीत आहे. उपोषण मंडपामध्ये आज विदर्भ दर्पणची टीम आलेली आहे आणि त्यांच्याकडून ज्या काही मागण्या आहे या संबंधाने आपण चर्चा करणार आहोत. प्रथम आपला परिचय द्या.
मी सागर दुधाने, संयोजक जवाब दो यात्रा, मी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी काम करतो. आम्ही मागील 3 दिवसापासून इथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्या घेऊन उपोषणाला बसलेलो आहे.
बरं, आपण शेतकऱ्यांच्या विषयी जो प्रश्न उपस्थित केला आणि आता लढा सुरू आहे, तरी शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत.
हां,
या संबंधाने आता तुम्ही उपोषण करत आहे, आधी पुढील वाटचाल काय आहे असेल?
आमची मागणी रास्त आहे, म्हणजे असं काही सरकार देऊ शकत नाही किंवा त्याची पूर्तता होऊ शकत नाही अशा प्रकारची आमची मागणी नाही, परंतु यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. इथल्या लोकप्रतिनिधीपासून तर शासकीय अधिकाऱ्यापर्यंत सगळ्यांना आपापली देण पीक विमा कंपनीकडून घेतली असल्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा कंपनी वेठीस धरत आहे. इथल्या लोकप्रतिनिधीने जर कंपनीकडून पैसे घेतले नसते तिथला लोकप्रतिनिधी बोलू शकला असता आणि लोकप्रतिनिधी बोलू शकत नसल्यामुळेच शेतकऱ्यांना स्वतःची लढाई स्वतः लढावं लागत आहे. आज मी एक शेतकरी आहे, माझ्यासोबत बसलेले 5 लोकसुद्धा शेतकरी आहे आणि ही लढाई आता शेतकऱ्यांना स्वतः लढावी लागत आहे आणि आम्ही ही लढाई नक्कीच जिंकू. सरकारकडून आणि पीक विमा कंपनीकडून आमच्या हक्काचे पैसे आम्ही घेऊन राहू.
बरं, आपण जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आणि जिल्हाधिकारीकडून आपणास म्हणजे का सांगण्यात आलं?
जिल्हाधिकाऱ्यांनी 26 जुलैपर्यंत आम्ही 11 तारखेला निवेदन घेऊन गेलो होतो, 300पेक्षा जास्त शेतकरी. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी कृषी विभागाला आदेश दिला की 26 तारखेपर्यंत हे पैसे डिस्बर्स झाले पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले पाहिजे. परंतु कृषी विभागाने बिलकुल थंड बस्त्यात ठेवलं सगळं प्रकरण. त्यांना वाटलं की शेतकरी येतील आणि निघून जातील, हा लढा समोर जाणार नाही, म्हणून त्यांनी कंपनीला पाठीशी घातला आणि पैसे दिले नाही.
आता जे उपोषणावर आपण बसला किती दिवस चालणार आहात?
हां, जोपर्यंत शेतकऱ्यांना पैसे देण्यासंबंधी काही ठोस उपाययोजना केली जात नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार.
आपल्यासोबत परत एक उपोषणावर बसलेले आहेत आणि त्यांचं एक चांगलं नेतृत्व आहे या भागामध्ये, काय सांगाल?
नाव जितेंद्र नामदेवरावजी लोणे, मुक्काम पोस्ट रोहना. मी इथे काटोल तहसीलला, नरखेड तहसील हा माझा तहसील येते आणि काटोल पण हा विधानसभा क्षेत्रातील येते. तर मी 2023चे जे नुकसान भरपाई आहे त्याबद्दल सागरदादा दुधाने यांच्याकडून जुळलेलो आहोत. तर त्यांनी मला 11 तारखेला नागपूरला कलेक्टर ऑफिसला घेऊन गेलेत. त्यावेळेस आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की पीक विमा कंपनीचे जे काही शेतकरी सुटलेले आहे त्रुट्यामुळे त्यांना क्लिअर करण्यात यावं आणि सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. तर त्यावरसुद्धा कलेक्टर साहेब यांनी 26 तारखेपर्यंत मुदत दिली आणि जिल्हा कृषी अधीक्षक यांना सांगितलं की लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे देण्यात यावे. तर 26 तारखेपर्यंत पैसे काही आले नाही. तर मग त्यानंतर आम्ही एक नियोजन केलं, सगळ्या शेतकऱ्यांना विचारलं की याच्यावर काय करायचं. तेव्हा सागरदादा दुधाने यांनी साहेब डायरेक्ट सांगितलं की याच्यावर दुसरा पर्याय आलेला नाही आहे, डायरेक्ट आमरण उपोषणाची घोषणा केली. आमरण उपोषणासाठी आम्ही 9 तारखेला बसलो, आजची 11 तारीख आली. आजपर्यंत प्रशासनाने एकही पाऊल उचललेला नाही आहे यावरती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे असं की लोकप्रतिनिधी साहेबसुद्धा अजूनपर्यंत इथे याच्यावर काही एकही शब्द बोललेले नाही किंवा त्यांनी यावर कोणतीही ॲक्शन घेतलेली नाही. तर ही खूप मोठी दुर्दैवाची अवस्था आहे. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे एकच की आम्ही आज 3 दिवस झाले 5 शेतकरी इथे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत, पण आजपर्यंत एकही पत्रकार इथे काटोल तहसीलचे आलेले नाही. नरखेड तहसीलचा पत्रकार इथे येऊन इथली न्यूज टाकतोय, पण काटोलचा पत्रकार इथे न्यूज टाकत नाही. त्याबद्दल शेतकऱ्यांची न्यूज हे शेतकऱ्या गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचत नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.
का सांगा ना आपण?
आमचा शेतकऱ्याचा मुलगा आज शेतकऱ्यासाठी आमरण उपोषण करत आहे, त्यांच्यासाठी मी त्यांची भेट घ्यायला आलो. त्यांची प्रकृती चांगली राहो हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
विमा कंपनीकडून एक मोठा भ्रष्टाचार झाल्याचं असं बोलल्या जात आहे, या संबंधाने काय सांगा ना आपण?
विमा कंपनीमध्ये भ्रष्टाचार झाला आहे, शासनाचा निर्णय आहे, PM किसान PM लोकांचं ते देतात, विमा देतात, पण जर कंपनी, एक माझा प्रश्न आहे सरकारला, ज्या विमा कंपनीला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिला आहे, रिलायन्स असो का कुठली बी असो, ते कंपनी जर शेतकऱ्याला रेग्युलर पीक विमा देत नसल तर त्यांना पहिले ब्लॅकलिस्टमध्ये टाकायला पाहिजे, त्यांच्यावर कार्यवाही करायला पाहिजे.
माझं नाव अंकित दशरथ रंगारी, ग्रामपंचायत सदस्य खैरी आहे. इथे कृषीप्रधान देशामध्ये कृषी बळीराजाची आत्महत्या निर्भयपणे चालू आहे. कारण की असं आहे, जो आपल्या कृषी शेतकऱ्यांना मिळणारा जो काही निधी आहे, ज्या आपण आता आश्वासन कलेक्टर साहेबांना दिले, त्याचा कुठल्याच प्रकारे अजूनही विल्हेवाट या लोकांनी लावला नाही. 9 तारखेपासून आम्ही आज 11 तारखेपर्यंत 3 दिवस झाले, आज तिसरा दिवस उपोषणाचा आहे. तिसऱ्याही दिवशी एकही असा स्थानिक लेवलवरचा पदाधिकारी येऊन आम्हाला बघितलं नाही व कुठल्या प्रकारची विचारपूस केली नाही आहे. कारण जो शेतकऱ्याचा लढा आपण आज उभारला आहे, या शेतकऱ्याचा लढा आज आमच्यापैकी एक दोन उपोषणकर्त्याची प्रकृती खूपच ढासळली आहे आणि त्याच्याकडे कोणी काही लक्ष व्यवस्थितपणे देत नाही आहे. आणि शेतकऱ्याचा लढा आपल्याला कसा आहे, कृषी जर त्यांनी बळीराजांना पिकवलं नाही तर आपण खायचं का? म्हणून या TV चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मी एकच सांगू इच्छितो की या काटोल विधानसभेतले सर्व शेतकऱ्यांनी उद्या आमच्या उपोषणाला भरभरून प्रतिसाद द्याल अशी विनंती या माध्यमातून करतो.
आपल्यासोबत आहे सुभाषजी नोरोलिया, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की उपोषणबाबत.
आज माझं नाव सुभाष नोरोलिया. मी एक समाजसेवक बी आहे आणि एक शेतकरी पुत्र बी आहे. आज शेतकऱ्यावर एवढे अन्याय होत आहे, पण गव्हर्मेंट त्यांच्याकडे लक्ष देत नाही. आज पीक विमाची गोष्ट म्हटली तर पीक विमा शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे. आता जे सागर भाऊनं आमरण उपोषण ठेवलं आहे, आता 3 दिवस झाले आहे, 9 तारखेपासून तर आजची 11 तारीख आली आहे, पण गव्हर्मेंटचं कोणतंही पदाधिकारी इथं येऊन भेटलेले नाही आहे, कोणता नेता इथं येऊन भेटलेले नाही. आणि सर्वात दुःखाची गोष्ट अशी आहे की यांना मीडियाचा साथ नाही आहे. अगर मीडियाचा साथ राहिला असतं तर हे गोष्ट वरतपर्यंत पोहोचली असती, पण ते जिथच्या तिथंच दबून आहे. आज शेतकऱ्यांना बी यांना मदत केलेली नाही आहे. शेतकरी बी इथं जमाले पाहिजे ज्या हिशोबानं खरोखर हा शेतकऱ्यांचाच लढा आहे, त्याच्यासाठी कोणीतरी समोर येईल तेव्हाच तर आपलं काहीतरी पूर्ण होऊन मागण्या. म्हणून आज सागरभाऊ दुधाने सामने आलेले आहे आणि त्यांना सपोर्ट करायला पाहिजे. आज त्यांच्या आमरण उपोषणाला आम्ही सपोर्ट करायला इथे जमलेलो आहे.
उपोषणाचा आज तिसरा दिवस आणि सागर दुधाने यांनी एक निश्चय केलेला आहे की जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार नाही तोपर्यंत माझा उपोषण सोडणार नाही, अशी प्रतिक्रिया आज विदर्भ दर्पण न्यूजला दिली. कोमल कुमेरिया, काटोल.